नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी इथून 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजार भाव पातळी कशी राहणार आणि या बाजार भाव पातळीवर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय मागणी पुरवठ्याचा परिणाम कसा होणार आणि या परिस्थितीमध्ये इथून 15 जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार आणि अखेर 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव आणि या बाजारभाव पातळीवरती काय आपण सोयाबीनची विक्री 15 जून पर्यंत करावी, याही प्रश्नाचं या ठिकाणी आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर इथून 15 जून पर्यंत आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला $12 ते $12.50 प्रतिबुशेल दिसणार आहे. म्हणजे सोयाबीनचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव आपल्याला प्रचंड तेजी अथवा मंदी दाखवणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजाराचा कसल्याही प्रकारचा परिणाम हा देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार नाही. मग देशातील असणारी फंडामेंटल्स कशी आहेत तर लक्षात घ्या, देशातील मागणी पुरवठ्याचा विचार केला तर 1 तारखेनंतर म्हणजे 1 जून नंतर आपल्याकडे मान्सूनची चाहूल लागते, पूर्व मोसमी पाऊस सुरू होतो आणि एखाद दुसरा पाऊस पडला की खत बियाणाच्या खरेदीसाठी लगबग वाढत असते आणि यामुळे 1 ते 15 जून पर्यंत साधारणतः देशामध्ये सोयाबीनची विक्री वाढणार आणि यामुळे इथून 15 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घसरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार तर इथून जर 15 जूनचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 100% या ठिकाणी आपल्याला घसरताना दिसेल आणि भाव 4000 ते 4500च्या दरम्यान दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर या ठिकाणी खूप तेजी येईल भविष्यात अशी शक्यता नाही आणि म्हणून जर 4500च्या आसपास भाव मिळाला तर इथं 50% सोयाबीनची विक्री करा. बाकी आपण आपल्या गरजेनुसार विचार करू शकता ज्यामुळे फायदा होईल, पण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.